श्रीक्षेत्र त्रिवेणीस्वर येथे भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा, बांधकाम कामगारांना संसार उपयोगी किट वाटप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला अकरा वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी नेवासा तालुक्याच्या वतीने श्रीक्षेत्र त्रिवेणीस्वर देवस्थान येथे भव्य कार्यकर्ता मेळावा व बांधकाम कामगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात बांधकाम कामगारांना संसार उपयोगी किट वाटप आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी महंत रमेशानंद गिरी महाराज, कामगार आयुक्त व किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अंकुशराव काळे, तालुका अध्यक्ष प्रतापराव चिंधे, मंडलाध्यक्ष संभाजीराव जगताप, जिल्हा उपाध्यक्ष माऊली पेचे, खंडागळे गुरुजी, गणेश लंघे, लक्ष्मणराव मोहिते, वाघ साहेब, शंकरराव लोखंडे, सरपंच ललित मोटे, सचिन मोटे, बाळासाहेब भदगले, अशोकराव टेकणे, बाळासाहेब क्षीरसागर, अंबादास उंद्रे, रविकांत शेळके, तुळशीदास शिंदे, अनिल गायकवाड, सचिन भांड, विवेक ननवरे, सागर पुंड, विजू पुंड, मोरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन अमोल दिघे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब पिसाळ यांनी केले. आपल्या भाषणात आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी फडणवीस सरकार व शिंदे सरकारच्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की येणाऱ्या काळात समाजातील कोणताही घटक शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाही याची खात्री घेतली जाईल. तालुकाध्यक्ष प्रतापराव चिंधे यांनी मोदी सरकारच्या कार्याची माहिती देत सरकारच्या कार्यप्रणालीचे कौतुक केले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी व माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
तुम्हाला आता तुमचे भांडे भांडे वाटप मिळणारच आहे. तत्पूर्वी ज्यांना कोणाला दोन हात असतील त्यांनी हात वरती करून एकदा जोरदार घोषणा द्यायच्या. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या या कार्यक्रमाला आणि विशेष करून म्हणजे आपल्या देशाचे जगज्जेते पंतप्रधान म्हणायला काय हरकत नाही की ज्यांच्यामुळे आपल्यापर्यंत ह्या तळागाळापर्यंत ह्या योजना या ठिकाणी पोहोचतायत, असे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या सरकारला या ठिकाणी अकरा वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि या अकरा वर्ष पूर्ण होत आहेत या निमित्तानं आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव लंघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप आणि सर्वच मित्र पक्ष महायुतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण घेतोय. आज या मंचावर उपस्थित महंत रमेशानंद गिरीजी महाराज, आयुक्त ढिसले साहेब, जिल्हाध्यक्ष आमचे जिल्हा उपाध्यक्ष माऊली पेचे आणि लक्ष्मणराव मोटे, खंडागळे गुरुजी, उस्कळचे आमचे सरपंच बाळासाहेब बदगले, मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो पण भाऊला पुढे कार्यक्रमाला जायचं आहे, त्यानिमित्त त्यानिमित्तानं उपस्थित सर्व मंचावरील प्रमुख पाहुणे मंडळी आणि आपण सर्व उपस्थित माता भगिनी, सर्व प्रमुख पाहुणे, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, की या सरकारला अकरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि या सरकारमध्ये जे काही कामं झाले आतापर्यंत ते तुम्ही आम्ही सर्वजणांनी या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर त्याच्यातलीच हा एक बांधकाम कामगार ही एक योजना आहे सरकारची. या योजने संदर्भात खऱ्या अर्थानं या सरकारी योजनेपासून वंचित होता, परंतु या देश या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि या महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या तालुक्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि जिल्हाध्यक्ष नितीनजी दिनकर साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, विशेष करून फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री आपले त्यांच्या मार्गदर्शनाखाली, अजितदादा पवार हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या वंचित घटकांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सरकारच्या योजनेतून तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळवून दिलेला आहे मित्रांनो. कारण सरकारचं आपल्या सरकारचं कामच इतकं सुंदर आहे, इतकं म्हणजे पारदर्शक आहे की शासनातून कुठली एखादी योजना निघाली तर ती डायरेक्ट तुमच्यापर्यंत ती योजनेचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळतो. याच्या पहिलं याच्या अगोदर असं राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकार होतं, त्या काळात असं कधी होत नव्हतं. वरतून जर काही तुम्हाला योजनेचा हे आला तर त्याला मध्ये विशिष्ट टप्पे केले जायचे. तुमच्या वरतून जर एक रुपया आला तुमच्या हातात पंचवीसच पैसे यायचे. कारण हे पारदर्शक सरकार आहे. नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली हे सरकार या ठिकाणी महाराष्ट्र शासन या ठिकाणी काम करते. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे सरकार काम करते. आणि आता तर काय तुम्हाला टेन्शनच नाही. आपल्या तालुक्याचे आमदार आहेत विठ्ठलराव लंघे पाटील, हे जनतेचे सर्वसामान्याचे आणि खऱ्या अर्थाने गोरगरिबांच्या दीनदलितांच्या मनातले आमदार आहेत. एकदा विठ्ठल भाऊंसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. कारण की वीस वर्षाची आमची प्रतीक्षा होती. आमच्या वडिलांनी भाऊचं काम केलं होतं, आम्ही दहा वर्षापासून भाऊ स्वतःच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतोय. आणि तुमची सर्वांची स्वप्न होतं, आमचं व्यासपीठावर बसलेल्यांचं सर्वांचं स्वप्न होतं आमचे भाऊ एकदा नेवासा तालुक्याचे आमदार झाले पाहिजे. खऱ्या अर्थाने मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी भाऊंना आमदार करण्यासाठी मोलाचं योगदान केलं, आपलं मोलाचं मत दिलं. त्याच्यामधून विशेष करून या महिला भगिनी आहेत, भाऊ या लाडक्या बहिणी आहेत, यांचं सगळ्यात मोठं या ठिकाणी योगदान आमच्या या महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आहे. एकदा पुन्हा एकदा या लाडक्या बहिणींसाठी सर्वांना विनंती करतो, टाळ्याच्या गजरामध्ये यांचं एकदा जोरदार स्वागत करा. कारण की या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना शासनाकडून बऱ्याच योजना मिळाल्या, लाडक्या बहिणीचं अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आता या बांधकाम कामगाराच्या माध्यमातून संसार उपयोगी साहित्य, मला सांगा कुठल्या सरकारने असा कधी विचार तरी केला होता का, कोणाच्या स्वप्नात तरी आलं होतं का? या ठिकाणी असणाऱ्या आमच्या दीनदलित गोरगरीब वंचित घटकांना संसार उपयोगी वस्तू या ठिकाणी दिल्या पाहिजे, कामगारांना या ठिकाणी वस्तू दिल्या पाहिजे. तुमच्या समोर आहे भाऊ फार ग्लास पासून काय चाळणी, गाळणी, कुकर, ताट वाट्या, फार झारी बिरी सर्व या ठिकाणी विचार केलेला आहे. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्यांचे विशेष करून आभार व्यक्त करतो, एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो, अजितदादा पवारांचे आभार व्यक्त करतो आणि विशेष करून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमित भाई शहा यांच्या सरकारला या ठिकाणी अकरा वर्ष पूर्ण होतात, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो की तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु पुढे कार्यक्रम असल्या कारणाने आमदार साहेबांना पुढे जायचं आहे. मी खूप खूप महाराजांनाही धन्यवाद देतो की या कार्यक्रमासाठी महाराजांनी खूप वेळ दिला आणि रजा घेतो. भारत माता की जय. वंदे वंदे.
मातरम मातरम.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.